<laughs>
हे गोल्डन.
त्याला प्रश्न पडला मध्येच कसे कधी जातो माझा पण.
अरे जायचं होतं.
गडनदीत पाणी येईल. हे बघा, ही गडनदी आहे इकडे. आता ह्याच्यातनं दिसणार नाही पाणी आलंय ते, थोडं थोडं दिसतंय. हे बघा,
वरती पकड, वरती पकड.
मला भीती वाटते मोबाईल पडायला नको, ही घाबरते. पाणी आलंय तसं. बस तू बस, स्वीटी इकडे पुढे बसली आहे. बस तू बस स्वीटी. तर आता आम्ही गावी पोचलो आहे आणि आता आज ना भरपूर पाऊस लागतोय, म्हणजे कंटिन्युअस पाऊस चालू आहे. मध्ये थोडा वेळ जातोय आणि परत येतोय, असं सगळं सुरू आहे. आता स्वीटी बघा तिकडे फिरते बघ स्वीटी. स्वीटी गोल्डन तर पूर्ण पावसात भिजलाय. येताना कसं आता इथे भात शेती असल्यामुळे आमची गाडी इथपर्यंत येत नाही, आम्हाला तिकडे पुढे ठेवावी लागते आणि तिथून आम्हाला चालत यावं लागतं. तर व्हिडिओ शूट नाही केला कारण की पाऊस जर जोरदार होता त्याच्यामुळे गेला नाही. म्हटलं इथे पोहोचल्यावरती म्हटलं पुढचं म्हटलं दाखवेन तुम्हाला. तर स्वीटी आता तिकडे बसली आहे. गोल्डन आणि पावसात सारखा भिजतच आहे, गेलाय शेतात पूर्ण भिजून वगैरे नाचून उड्या मारून सगळं आलाय. आणि आता हे आता हे चालले आहेत आता सगळे तिकडे मासे बघायला, कारण की आता ना थंडीचे मासे असतात, तर ते एक मजा असते गावाकडे. त्याच्यामुळे हे गेलेत आता, म्हणजे आता चालले आहेत ते, म्हणजे तयारी सुरू आहे. मी नाही जाणार आहे कारण तिकडे लांब आहे आणि लेडीजला तेवढं नाही होत, पण सगळे आता हे जेंट्स लोक जाणार आहेत. तिकडे सुटी बघा, हो फिरती आहे सुटी मस्तपैकी. सुटी बसली आहे इकडे. बाहेर पाऊस बघा कसा पडतोय ते आणि गाजतंय थोडं थोडंसं. आता बारीक झालाय पाऊस पण पडतच आहे नुसता चिरचिर चिरचिर. सुटू बघा बसली कधी. स्वीटू ए स्वीटू चालली फिरायला.
बघ इकडे बघ काय होऊन आलाय तो चिखल बघ. कोण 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 आहे रे, कोण आहे? होय होय.
आता तुका ऐकायचं नाही यार, पाणी येता पाटा पाटा करीत जातो.
कोण ह्यो?
होय,
अरे तो मगाशी लो पिवा तो तो आनंद तो ना आता. काय बरं वाटतंय? थांब थांब, लात मारून गेलो बघा.
जायला घेतलं असतं लोक. काय जाऊ जातो बाबा.
तयार आता रात्री जाऊ का तयार?
रात्री जाऊ बाबा, रात्री
चढले काय रे?
हेले ना ह्या हेले हेले ते गाड्याचे.
डॉ डोबात पडलो. ये गोलन ये. ए शिक ते हे. ए, ए, चल ये गोल्डन इकडे गोल्डन. इथून बघ इथून बघ इथून बघ इथून बघ, हळू हळू ये इकडे गोल्डन. नाही होती मारून उपयोग नाही. एक पाणी खोलाय खोलाय.
इथे आता तुम्ही बघितलं असाल की गोल्डनने ओढ्यात उडी मारलं नाही, त्याला असं वाटलं की तो सरळ रस्ता आहे, पण तिथे खरं तर ओढा होता आणि पुढे तिथे विहीर पण होती.
धुळा आहे काय तू? होय
तर गोल्डनला असं बाहेर कुठे न्यायचं झालं तर खूप जपावं लागतं, म्हणजे त्याला समजत नाही बाहेर की कुठे काय असू शकतं ते, आणि पाणी सगळीकडे असेल तर आपल्यालाही समजणार नाही की कुठे काय आहे ते.
तिकडे बावडी आहे.
आता तिथे तुम्ही बघितलं असेल तर तिथे तुम्हाला समजलं पण नसतं की तिकडे तिथे विहीर आहे ते, कारण की पूर्ण पाणी झालेलं होतं. आणि एक गोल्डनचा चांगली गोष्ट आहे म्हणजे त्याला सांगितलं ना की गोल्डन पाठी ये किंवा मागे ये, जाऊ नकोस, तर तो बरोबर ऐकतो आणि तिकडे जात नाही.
आता मी आलो.
म्हणजे तो ऐकतो हे महत्त्वाचं आहे. पण कसं आहे ना की बाहेर गेला ना की फिरायला म्हटलं की तो हवेतच असतो, मग त्याला म्हणजे बाकीचं काही कुठे लक्ष नसतो.
तो आपल्याच नादात असणार आणि बाबा कुठे काय लागेल वगैरे ह्याची त्याला काही प-, प-, फरक नाही पडत आणि तो आपल्या नादातच असतो.
गेलो गेलो कडे. अरे बाबा, ए मागे गोल्डन,
त्याच्यामुळे जरा त्याच्यावरती जास्त लक्ष ठेवावं लागतं. पण आज म्हटलं की आता एवढा आलाय तर म्हटलं जरा फिरू दे त्याला. आता एवढा पाऊस पडतोय तरी पण तो एवढा खुश आहे ना की पूर्ण पावसात भिजतोय, पण तो अजिबात ऐकायला तयार पण नव्हता. मग म्हटलं हा एवढा वेळ फक्त पावसात राहा, त्याच्यानंतर काय आम्ही त्याला पावसात पाठवणार नाही आहोत, हे त्याला पण माहिती आहे, म्हणून तो आता एवढं सगळीकडे फिरून घेतोय.
चल चल. ए ए, पाणी कमी झाला बा कैच्या कैचीचा पाणी म्हटलं कमी बघितलं आता. का इथलं पाणी गेलं गोल्डन? ए खाली पडशीत.
ही संप लागली आहेत ना, त्याच्यामुळे पाणी बाहेर.
हम्म. तिकडे पण फूक मारली या. ए गोल्डन ये.
माझे.
छे.